कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम free.
माझ्या खोलीत बाळाचा फोटो होता, तो कुठे आहे? आत्या सांगा ना, कुठे आहे फोटो?
तो फोटो मी घेतला होता, पण
मला तो फोटो हवा आहे, देता का? अच्छा द्या ना, मला हवा आहे तो फोटो.
नेत्रा, त्या फोटोवर विरोचकाने काय काय काढून ठेवलं होतं?
विरोचकाने जे काही केलं होतं ना ते सगळं मी नीट करेन, पण मला तो फोटो हवा आहे आत्ताच्या आत्ता.
तो फोटो नाहीये माझ्याकडे, फाडून टाकला मी तो फोटो.
तो फोटो मागवला होतास बाळाचा, तनूच्या हातात होतं ते पोस्टर. तो फोटो कुठे आहे सांग? तू नसताना तुझ्या त्या इंद्राणी आत्याने रागा रागाने फाडून टाकलाय तो. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं.
का फाडलात फोटो? आत्या मी काय विचारते, का फाडलात तुम्ही फोटो? ह्या सगळ्यात माझ्या बाळाचा काय दोष?
फोटो होता तो. बाळाचा काय दोष म्हणजे? बाळाचा काय संबंध या सगळ्याशी?
मग का फाडला फोटो? काय गरज होती? काय मिळालं तुम्हाला?
नेत्रा, तू दवाखान्यात गेली होतीस तेव्हा तो विरोचक तुमच्या खोलीत गेला होता.
आत्या मला विरोचकाचं काही सांगू नका. एक वेळ विरोचकाने फोटो फाडला असताना तरी मला काही वाटलं नसतं, कारण विरोचकाची ती वृत्तीच आहे. पण आत्या तुम्ही आणि दरवेळेला विरोचकाची कारणं देणं बंद करा. विरोचक कोण आहे, तो काय करू शकतो हे मला माहिती आहे. मी आज सामील नाही झाले या युद्धात. आणि मुळात आता विरोचक शक्तिहीन आहे, तो काहीही करू शकत नाही.
नाही, असं तुला वाटतंय, कारण तू कर्तव्य टाळून भावनेच्या आहारी जाते.
कसली भावना? मातृत्वाची भावना ना?
मग ही मातृत्वाची भावना माझ्यामध्ये कोणी रुजवली आहे? देवी आईने रुजवली आहे ना? मग देवी आईने जी भावना माझ्यात रुजवली ती चुकीची कशी असू शकते?
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम free.